नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो एक महत्त्वाची माहिती आहे. खरीप दोन हजार पंचवीस हंगामासाठी पंतप्रधान पीक विमा योजना पुन्हा सुरू झाली आहे. होय, आता मुदतवाढ झाली आहे एकतीस जुलैपर्यंत. विमा योजनेत सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करावे? अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान सात दिवस आधी संबंधित बँकेत विमा हप्ता न भरणे बाबत लेखी कळवणे गरजेचं आहे. बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी आपल्या अ गॅरंटीसह नोंदणी क्रमांक सातबारा चा उतारा देऊन व हप्ता भरून सहभाग घ्यावा. याशिवाय सामूहिक सेवा केंद्र C S C A S सीच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा W W dot P M F B Y dot government dot सहारा घेऊ शकता. भाग घेतलेल्या शेतकऱ्यांनी नंतर ई पीक पाहणी नोंद पूर्ण करावी. योजनेच्या माहितीसाठी संपर्क. पीक विमा योजनेच्या अधिक माहितीसाठी किंवा नुकसान भरपाई माहितीसाठी केंद्र शासनाने कृषी रक्षक हेल्पलाईन एक चार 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 सात वर संपर्क करावा किंवा संबंधित विमा कंपनी प्रतिनिधी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. पीक विमा योजनेत नोंदणी करा, आपलं संरक्षण आपली जबाबदारी. नोंदणीसाठी संपर्क ठिकाणे: bank, C S C centre, P M F B Y app, विमा प्रतिनिधी, पोस्ट ऑफिस. महत्त्वाची माहिती पहा. केवळ तात्पुरते नमूद केलेल्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांनाच प्रीमी प्रीमियम भरावा लागेल. जर विमा इतर व्यक्तीच्या नावाने घेतला असेल तर तो अमान्य केला जाईल. उत्पादन नुकसाना नुकसानाची भरपाई C C E crop cutting experiment आधारावर असेल. पीक विमा भरणा सातबारा नोंदणीवर आधारित असेल. सातबारा उतार्यावर शेतकऱ्याचे नाव असणे आवश्यक. दुसऱ्याच्या जमिनीवर पीक घेण्यासाठी स्वतंत्र प्रक्रिया.
पाहिजे. बिगर शेती जमिनीवर विमा नाही. जमिनीत वादग्रस्त नोंद नोंदी असल्यास विमा नाकारला जाईल. आधार कार्ड लिंक असणे आवश्यक. शासकीय योजनांचे अपात्र लाभार्थी असल्यास तर विमा नाकारला जाईल. शंका असल्यास संपर्क करा कृषी सखी हेल्पलाईन एक चार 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 सात.